कुपवाडमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार सत्तेवर येताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजप आणि मित्रपक्षांनी बहुमत मिळवले. सर्वत्र जल्लोषात नव्या सरकारचे स्वागत झाले. कुपवाडमध्ये भाजपचे नेते माजी उपमहापौर मोहन बापू जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून आणि जोरदार घोषणाबाजी करून आपला आनंदोत्सव साजरा केला. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतली. शपथविधी पूर्ण होताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. हे सरकार अनेक योजना चांगल्या पद्धतीने राबवून राज्याचा विकास करेल असं माजी उपमहापौर मोहन बापू जाधव यांनी सांगितले. यावेळी काशीनाथ संपन्न मेस्त्री, विलासराव जगताप, प्रकाश मुळे, घनश्याम पाटील, किसन नलावडे, दत्ता होनमुके, दादासाहेब नलवडे, प्रकाश शेटे, हनुमंत गंगा तिरकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब या तिघांनी आज शपथविधी शपथ घेतलेली आहे. तरी या पुढच्या काळात महायुती सरकार जोमाने काम करेल. लाडक्या बहिणींचे पैसे थोड्याच दिवसात त्यांच्या खात्यावर जमा होतील. त्याचबरोबर सर्व घोषणा केलेल्या कुठल्याही घोषणा बंद पडणार नाहीत याची हे सरकार गांभीर्यानं लक्ष देईल. त्याचबरोबर या सरकारनं अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. यापुढे सुद्धा अशाच पद्धतीनं अतिशय चांगल्या योजना राबवाव्यात, उद्योगधंदे वाढवावेत, शेतकऱ्यांच्यासाठी अनेक सुविधा आणाव्यात आणि या सरकारला आमच्या सर्वांच्याकडून भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.